नमस्कार. अभिनेत्री निवेदिता सराफ यांनी अनेक मराठी चित्रपटांमध्ये व मालिकांमध्ये एकाहून एक सरस भूमिका साकारल्या आहेत. त्यांचा प्रचंड फॅन फॉलोईंग असून त्यांच्या सगळ्याच भूमिका प्रेक्षकांना प्रचंड आवडल्या आहेत. मात्र अभिनेत्री निवेदिता सराफ यांच्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यांच्या घरातील व्यक्तीचे मध्यरात्री दुःखद निधन झाले आहे. चला तर मग जाणून घेऊयात काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, अभिनेत्री निवेदिता सराफ यांची आई विमल जोशी यांचे दुःखद निधन झाले आहे. विमल जोशी या देखील सुप्रसिद्ध अभिनेत्री होत्या. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत कस्तुरी मृग, जास्वंदी, नटसम्राट, चाकरमानी अशा नाटकात काम केले. त्या गेल्या 35 वर्षाहून अधिक काळ मराठी विश्वात कार्यरत होत्या. त्यांच्या अशा निधनाने मराठी विश्वाची मोठी हानी झाल्याचे म्हटलं जात आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे ज्येष्ठ मराठी अभिनेत्री विमल जोशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.